जोतिबा ते औंध पायी दिंडी सोहळ्याचे कुरळपमध्ये उद्या आगमन. कुरळप तालुका वाळवा येथील श्री जोतिबा मंदिरात सालाबादप्रमाणे उद्या गुरुवार दिनांक 22 रोजी दुपारी 4 वाजता औंधवरून जोतिबा डोंगराकडे जाणाऱ्या पालखी सोहळ्याचे आगमन होत असून देवस्थान समितीकडून पायी दिंडीच्या जंगी स्वागताची तयारी करण्यात आली आहे. सकाळी 5 वाजता श्री जोतिबा देवाला अभिषेक घालण्यात येणार आहे, तर 4 वाजता बंडोपंत महाराज व गुरुवर्य अमाने गुरुजी यांच्या हस्ते शिखर पूजनाचा कार्यक्रम होणार आहे. रात्री सुश्रव्य असे भजन व सायंकाळी 7 नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आरती व महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन देवस्थान कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच गावातील श्री जोतिबा मंदिराचे काम सुरू असून आतापर्यंत सर्व स्तरातून मोलाचे सहकार्य मिळाले आहे. मात्र मंदिराचे काम मोठे असल्याने खर्चही मोठ्या प्रमाणात आहे. यासाठी गावातील सर्व गणेश मंडळांनी यावर्षी खर्चात काटकसर करून जोतिबा मंदिराच्या शिखर बांधकामाला मदत करण्याचे गणेश मंडळांना आवाहन करण्यात आले आहे. हा सोहळा पार पाडण्यासाठी देवस्थान कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य व बाबासाहेब देवकर, ॲडव्होकेट अभिषेक देवकर, वसंत मोहिते अहोरात्र झटत आहेत.
ज्योतिबाच्या नावानं चांगलं सालाबादप्रमाणे कुरळप गावामध्ये उद्या जोतिबा ते औंध पायी दिंडी सालाबादप्रमाणे येत आहे. तरी सकाळी 5ला अभिषेकचा कार्यक्रम घेतला आहे. त्यानंतर सर्व विधिव्यक्त सर्व कार्यक्रम आम्ही नियोजित केलेला आहे. तर कुरळपातील सर्व बंधू भगिनींना माझं नम्र आव्हान आहे की आरतीसाठी व महाप्रसादासाठी सर्व कुरळपमधल्या ग्रामस्थांनी हजर राहावे आणि श्री बंडोपंत महाराज यांच्या शुभ हस्ते उद्या शिखराचं पूजनाचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. तो दुपारी 4 ते 4:30 या वेळेत आम्ही तो कार्यक्रम घेतलेला आहे. तरी सर्व कुरळपातल्या बंधू भगिनींनी नम्र आव्हान आहे की आरतीसाठी व महाप्रसादासाठी उपस्थित राहावी ही नम्र विनंती.
कुरळप गावातील सर्व ग्रामस्थांना नमस्कार. सालाबादप्रमाणे श्री ज्योतिर्लिंग भक्त मंडळातर्फे आपल्या गावामध्ये पालखी सोहळ्याचं नियोजन करत आहोत. आपणा सर्वांना माहीतच आहे की दरवर्षी जोतिबा देवस्थानकडून पालखी निघते. ती पालखी औंध यमाईकडे जाते. या मार्गक्रमणामध्ये आपल्या कुरळप गावाला मानाचं स्थान आहे आणि यावर्षी आपण उद्या गुरुवार दिनांक 22/8/2024 सकाळी पासून संध्याकाळपर्यंत अतिशय चांगल्या कार्यक्रमाचं नियोजन आपण करतोय. आपला सर्वांचा आशीर्वाद आमच्या मंडळावरती आहेच. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आपण गेली 2 वर्ष श्री ज्योतिर्लिंग मंदिराची बांधकाम आपण सुरू केलेलं आहे. मला सांगायला आनंद होतो की आपल्या सर्वांच्या सहकार्यानं या मंदिराचं गाभाऱ्याचं काम पूर्ण झालेलं आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपण या मंदिराच्या शिखराचं काम सुरू करतोय. खरं तर या शिखराचं काम सुरू करण्यामध्ये आपल्या सर्वांचा पाठबळ आम्हाला अपेक्षित आहे. आलेल्या सर्व पुजाऱ्यांच्या हस्ते आपण शिखराच्या बांधकामाचं पूजन करतोय. आपल्या सर्वांच्या साक्षीनं आपण या मंदिराचं काम पूर्णत्वाला नेऊया. याचबरोबर आता येणाऱ्या गणपती उत्सवामध्ये, गणेशोत्सवामध्ये गावातील सर्व मंडळांना मी नम्र निवेदन करतो की आपण आपले सर्व कार्यक्रम थोडंसं काटकसरीनं करावं आणि जो काही निधी किंवा जे काही पैसे आपण शिल्लक ठेवाल ते पैसे आमच्या मंडळाकडे वर्ग करावं, कारण का आपल्या सर्वांचा हातभार लागल्यानंतर या मंदिराची पूर्ण निर्मिती पूर्णत्वाला जाईल असं आम्हाला वाटतं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी महाप्रसादासाठी आमंत्रित करतो. आपण सर्वांनी यावं, आम्हाला सर्वांना आशीर्वाद द्यावे आणि मंदिर संकल्पनेमध्ये आपला पाठबळ फार महत्त्वाचा आहे. नमस्कार.